शेतकऱ्यांसाठी आत्ताच काही मिनिटांपूर्वीच्या दहा ठळक बातम्या. शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये तुमच्या खात्यात आता जमा झाले असतील आणि त्यानंतर नमो शेतकरी योजनेचे चार हजार रुपये जमा होतील. पैसे जमा झाली नसतील तर काळजी करू नका. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यावर एकदाच पैसे टाकल्यामुळे बँकेचे सर्व्हर डाऊन झाले असतील. पैसे आज पूर्ण रात्रभरात शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये सहा हजार रुपये जमा होतील. चार लाख पन्नास हजार शेतकऱ्यांना पीएम किसानचे दोन हजार रुपये आणि नमो शेतकरी योजनेचे चार हजार रुपये असे मिळून एकूण सहा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतील. अपडेट आहे कोल्हापूर जिल्ह्यातील. तालुका यादी तुम्हाला आपल्या खालील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. एक हजार सातशे चार शेतकऱ्यांना आज किंवा उद्या मिळणार नुकसान भरपाई, ई केवायसी करून घ्यावी, तहसीलदारांनी दिले आहेत आदेश. अपडेट आहे यवतमाळ जिल्ह्यातील. प्रधानमंत्री घरकुल योजनेअंतर्गत मोठी बातमी, घरकुल बांधकाम आवाक्याबाहेर, अनुदानात वाढ करण्याची मागणी, बांधकाम साहित्य महागले, घरकुल ठरणार दिवा स्वप्न. योजनेच्या लाभासाठी कार्यालयात झुंबड, महाराष्ट्रभर असाच चालतो कारभार. ना फाईल ना विभाग प्रमुखाचा शेरा ना कोणतीच टिप्पणी अशा फाईल्स असतात. शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्यात आले. अपडेट आहे नांदेड जिल्ह्यातील. उद्दिष्ट दोनशे दहा शेततळ्याचे, खोदली केवळ एकोणवीस शेततळी. शेतकऱ्यांची जबाबदारी कृषी सहाय्यक यांनी निश्चित केलेल्या ठिकाणी शेततळी घेणे बंधनकारक राहील. योजनेसाठी काय हवे, कोणते कागदपत्र लागतील याची माहिती पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तो व्हिडिओ पाहण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा. गारपीट अवकाळी पावसाने झोडपले पिके जमीन दस्त. या ठिकाणी बघू शकतात संपूर्ण जिल्ह्यातील अतिवृष्टी नुकसान भरपाई. अपडेट आहे बुलढाणा जिल्ह्यातील. तुमचा जिल्हा आम्हाला नक्कीच कमेंट करा. या ठिकाणी बघू शकतात एकतीस हजार पाचशे दहा शेतकरी पुन्हा हवालदिल झाले आहेत. दुसऱ्या दिवशी परिसरात अवकाळी पाऊस, जिल्ह्यात ढगाळ वातावरण. जिल्ह्यातील एकवीस हजार सातशे अडुसष्ट हेक्टरला अवकाळी पावसाचा फटका. अपडेट आहे बुलढाणा जिल्ह्यातील. पांधन रस्ता योजना पडली अडगळीला. अपडेट आहे परभणी जिल्ह्यातील. शेतकऱ्यांना शून्य टक्के व्याजात सवलत चालू ठेवावी अशी मागणी यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी अध्यक्ष टिकाराम यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मागणी पाठवलेल्या निवेदनात केली आहे. आता मित्रांनो, शाळांना मिळणार पटसंख्येनुसार निधी. शाळांचा दर्जा मुलाची पटसंख्या वाढविण्यावर भर दिला जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तुमच्यासाठी आत्ताच काही मिनिटांपूर्वीच्या दहा अतिशय महत्त्वाच्या अपडेट होत्या. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर इतर शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच शेअर करा.